संभाजीनगरच्या निपाणी आडगाव इथं शेतकरी आक्रमक. मोसंबी रस्त्यावर फेकून शेतकऱ्यांचं आंदोलन. हेक्टरी एक लाख रुपये अनुदान द्यावं तर खरीपासाठी पन्नास हजार रुपये अनुदान देण्याची मागणी करण्यात आली. टीईटी सक्तीविरोधात शिक्षक संघटनांचा चार ऑक्टोबरला जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. प्रत्येक जिल्ह्यामध्ये बारा शिक्षक संघटना मोर्चा काढणार. शिक्षण मंत्र्यांनी हस्तक्षेप याचिका दाखल करण्याची शिक्षक संघटनांची मागणी आहे. राज्यातील कंत्राटी शिक्षकांना मिळणार दिवाळी भेट. शिक्षकांच्या मानधनासाठी शिक्षण विभागाकडून सात कोटी पन्नास लाख रुपये निधीची मंजुरी. कंत्राटी शिक्षकांना सणासुदीच्या काळामध्ये दिलासा मिळणार. मुजोर रिक्षा आणि टॅक्सी चालकांना परिवहन विभागाचा दणका. नियमांचं उल्लंघन करणाऱ्या सात हजार एकशे बावन्न रिक्षा आणि टॅक्सी चालकांकडून एक कोटी साठ लाखांचा दंड वसूल. तर नियम न पाळल्यास कारवाई अटळ असल्याचा परिवहन विभागाचा इशारा. मुंबईतील रस्त्यांची अक्षरशः चाळण झालेली असून यंदाच्या पावसात तब्बल सत्तावीस हजार तीनशे चौतीस खड्डे असल्याची पालिकेची हायकोर्टामध्ये माहिती. तर रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचं काम हे मे दोन हजार सत्तावीस पर्यंत पूर्ण होईल, पालिकेची माहिती. वाशिम जिल्ह्यातील कारंजाजवळ आयशर ट्रकची पिकअपला जोरदार धडक. अपघातामध्ये पिकअप वाहनांमधील दोन जणांचा जागीच मृत्यू, तर ट्रकमधील दोन जण गंभीर जखमी. नाशिकहून कल्याणकडे येत असताना हेडलाईट नसल्यामुळे बसचा अपघात. बसला लाईट नसल्याची माहिती कल्याणच्या आगार व्यवस्थापकाला देऊन देखील खबरदारी न दिल्यामुळे अपघात झाला. बसचा समोरील भाग हा चक्काचूर, सुदैवाने जीवितहानी नाही. भंडाऱ्यात खड्डा वाजवण्याच्या प्रयत्नामध्ये टँकरनं दोघांना चिरडलं. दुचाकीवरील महिलेसह पुरुष गंभीर जखमी. भंडाऱ्याच्या तुमसर इथली घटना. तुमसर पोलिसांनी टँकर चालकाला ताब्यात घेतलं. साताऱ्यातील पुसेगाव फलटण रस्त्यावरती मद्यधुंद अवस्थेत असणाऱ्या ओमनी कार चालकानं दुचाकीवरील दोघांना धडक दिली. अपघाताचा व्हिडिओ व्हायरल, तर पुसेगाव पोलीस ठाण्यामध्ये कार चालकाविरोधात गुन्हा दाखल. शेती विकण्याच्या वादामधून मुलाने एका आईची हत्या केली आहे. बुलढाण्याच्या किन्ही सवडद या गावातील ही घटना. अमडापूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल, तर पोलिसांनी आरोपी मुलाला अटक केली आहे. सिंधुदुर्गच्या वेंगुर्ले इथं साकारलंय अष्टभुजाधारी देवी दुर्गा मातेचं वाळू शिल्प. आरवली सोनसुरे इथल्या प्रसिद्ध वाळू शिल्पकार रविराज चिपकर यांनी साकारलंय अष्टभुजाधारी देवी दुर्गा मातेचं हे वाळू शिल्प. तमिळनाडूतील नक्कल इथं अभिनेता विजयच्या रॅलीमध्ये चेंगराचेंगरी दुर्घटनेत एकोणचाळीस जणांचा मृत्यू, तर बारा जण जखमी. मृतांमध्ये दहा महिलांचा समावेश. तमिळनाडूचे मुख्यमंत्री एम के स्टॅलिन यांनी घेतली चेंगराचेंगरीच्या घटनेची आणि जखमी झालेल्यांची माहिती. मृतांच्या नातेवाईकांना दहा लाखांची मदत, तर जखमींना एक लाखांची मदत जाहीर.
तमिळनाडूच्या करूरमधील मृतांचं पार्थिव कुटुंबियांना सुपूर्द. शवविच्छेदनानंतर मृतदेह हे कुटुंबियांना सोपवले. तर घटनास्थळी देखील मृतांचे कपडे आणि चपलांचा खच पडलाय. निवडणूक आयोग चार आणि पाच ऑक्टोबरला बिहारच्या दौऱ्यावर. बिहार विधानसभा निवडणुकीच्या तयारीचा घेणार आढावा. ऑक्टोबरच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये बिहार विधानसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर होण्याची शक्यता. येमेनची राजधानी साना इथं इस्रायली हवाई हल्ल्यांचा निषेध. हजारो नागरिक उतरले रस्त्यावर. इस्रायल आणि अमेरिकेविरुद्ध केली घोषणाबाजी. इस्रायलचे येमनच्या सानावरमध्ये हवाई हल्ले झालेले होते. आंध्र प्रदेशातील एका महाविद्यालयातून रॅगिंगचा व्हिडिओ समोर. रॅगिंगच्या नावाखाली विद्यार्थ्याला बेदम मारहाण. नागरिकांकडून संताप व्यक्त. तर वेगवान घडामोडी.